अ, मी समीक्षा कदम आणि मी अ, कदमवाडीची आहे. तर आम्हाला हे कुणबीचं सर्टिफिकेट भेटले, तर याचं मी पूर्ण श्रेय मनोजदादा जरांगे पाटील आणि आपल्या आपल्या राज्य सरकार आणि बीडच्या प्रशासनाला देते. या सर्टिफिकेटचा मला नक्कीच माझ्या फीसमध्ये मला फायदा होईल आणि मी पुनश्च एकदा जरांगे मनोजदादा जरांगे पाटलाचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
काय सांगाल, अनेक दिवसापासून कुणबी प्रमाणपत्र मिळावं तुम्ही हट्टास धरला होता, आज स्वतः उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते तुम्हाला पत्र मिळाले.
आजचा सण हा म्हणजे आम्हाला एक नवीन दिवाळी असल्यासारखाच आहे. दोन वर्षापूर्वीपासूनचा जो दादांचा संघर्ष आहे त्या संघर्षाला आज कुठंतरी एक म्हणजे अ, म्हणजे का म्हणजे त्याला आता ते शब्दात वर्णन करण्यात करता येत नाही. इतका आनंद आमच्या म्हणजे हृदयात मावेना की म्हणजे जो संघर्ष दादाने म्हणजे आज पूर्ण झाला म्हणायचं. अ, हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला शंभर टक्के कुणबी प्रमाणपत्र आज भेटलं. आमच्या वंशावळी ते म, पूर्ण व्यवस्थित जुळले, आता व्यवस्थित म्हणजे सगळं ओके झालंय.
काय सांगाल, आज कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालेलं आहे, स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी काही अ, स्वरूपात कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत, कशा पद्धतीचे पत्र आहे, पत्रावरती काय उल्लेख केलेला आहे आणि काय सांगाल?
आम्हाला हे एक अ, हैदराबाद गॅजेटप्रमाणे आज सतरा सप्टेंबरच्या दिवशी हे प्रमाणपत्र पाच प्रमाणपत्राचं कदमवाडी गावासाठी वाटप केलेलं आहे. आणि आमच्या गावासाठी एवढं एक आनंदाची बातमी की आता सर्व सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील आणि सर्व शिकून एक अ, कदमवाडी गावाची एक वेगळी छाप आम्ही यातून निर्माण करणार. आणि आमचे अ, या यशाबद्दल सर्व श्रेय दादांना व प्रशासनांना अ, मी देऊ इच्छितो.
दादा काय म्हणले प्रमाणपत्र काय बोलून झालं का?
अ, अ,
आज जाणार आहे.
अजित काय म्हटले?
अ, दादा म्हटले ठीक आहे, शिका, पुढे जा, अ, चांगल्या पद्धतीने अ, अधिकारी व्हा, प्रशासनात काम करा, लोकांचे अ, समाजोपयोगी कामं करा.